2012-13 मध्ये दिला होता. मध्ये दोन आमदार येऊन गेले, कोणालाही निधी द्यायची सुचली नाही. एक महिन्यापूर्वी त्या ठिकाणचे ट्रस्टी पकान साहेब आणि पांडे साहेब या माजी आमदाराला सांगतात, आम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे. दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांना भेटवलं आणि 15 दिवसामध्ये 3 करोड 8 लाख रुपये मुरादेवीवर टाकले. 3 करोड 8 लाख रुपये. त्या ठिकाणी DPDC मधून 5.5 करोडचा निधी त्या ठिकाणी ग्रामीण रस्त्यांवर टाकला. 18 करोड रुपये वासुदेव सहकारी सूतगिरणी अंजनगाव भाग भांडवलासाठी पाहिजे होते, त्यांना मुख्यमंत्र्यांकडे घेऊन गेलो, लगेच 18 करोडचा निधी.
तो एकदा सगळ्यांनी निरखून पहा, कुठून शोध लावतात लोक, ज्यांनी शिवचरित्र कधी वाचलं नाही, शिवचरित्राचा ज्यांचा संबंध नाही, ते सांगून राहिले की महाराजांनी इच्छा व्यक्त केली होती का प्रत्येक गडावर मस्जिद असली पाहिजे, मस्जिद असली पाहिजे. बोलले की नाही बोलले? शिवा
लाख 2 लाख रुपये आणू शकतो का? सरपंच सेवा संघ पुरुषोत्तम मोरे अध्यक्ष माझ्याकडे आले, मुख्यमंत्र्याची वेळ पाहिजे. म्हटलं, तुमची वेळ सांगा. बोलले, नाही, साहेबांना आम्हाला भेटायचं. म्हटलं, अरे तुमची वेळ सांगा. दुसऱ्या आठवड्यामध्ये त्यांना घेऊन गेलो, मुख्यमंत्र्यांना भेटवलं आणि लगेच मुख्यमंत्री 25 वर्षाचे काम झालं होतं, माझ्या मुख्यमंत्र्यांनी 15 दिवसामध्ये काम केलं. 28,000 सरपंच आणि उपसरपंच या महाराष्ट्रातले, त्यांचे पगार मुख्यमंत्र्यांनी डबल केले 15 दिवसात. अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, रोजगार सेवक, तलाठी या सगळ्यांचे पगार त्या ठिकाणी वाढवण्याचं काम केलं. मी एक जरी जरिया असलो, परंतु मुख्यमंत्री
रुपये वासुदेव सहकारी सूत गिरणीला गेले. निवडणूक झाल्या झाल्या, आचारसंहिता संपल्या संपल्या त्या ठिकाणी वासुदेव सहकारी सूतगिरणी चालू होईल. 4 ते 5 हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगार.
त्या दिवशी मुख्यमंत्री आले होते. मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब, आमचा संत गाडगे बाबा सूतगिरणी ती सुद्धा बंद पडलेली आहे आणि त्याच्यासाठी मला 25 करोड रुपये पाहिजे. मुख्य पूल असो, त्या ठिकाणी पशुसंवर्धन दवाखाना असो आणि पांधन रस्ते असो, सगळे रस्ते चांगले करून ठेवले होते. ज्या ज्या ठिकाणी देता येईल त्या त्या ठिकाणी समाज मंदिरं दिली होती, ठक्कर बापा योजना आणली होती, तीर्थक्षेत्र ब आणि क दर्जा कितीतरी मंदिरांना दिला होता. आणि या उलट या 10 वर्ष.